हे बघा, इथं चैत्य स्तूप आहे.
जय भीम, नमो बुद्धाय. आपण आलो आहोत शिवाई लेणी समूह या ठिकाणी. आपण येथे तुम्हाला एक शिलालेख दिसतोय. हा शिलालेख अतिशय स्पष्ट आहे आणि त्याचे जर तुम्ही अक्षरं बघितले, फॉन्ट बघितले तर तुम्हाला लेझर कटिंगवर देखील असे अक्षरं काढता येणार नाही. इतके सुंदर असे छन्नी हातोडीने हे काढलेले शिलालेख आहेत. आता या शिलालेखाचा तुम्ही जर व्यवस्थित सविस्तरपणे जर बघितलं निरीक्षण करून, अतिशय छोटा शिलालेख आहे, पण हा शिलालेख निर्माण करताना त्यांनी थोडक्यात मोठं वर्णन केलेलं दिसतं आपल्याला. कारण आपण जर अनेक ठिकाणी जर बघतो मंदिरांना अनेक दानशूर लोक देणगी देत असतात. तर देणगी देत असताना त्यांची बाहेर कोनशिला असते, त्या कोनशिलेवर त्यांचं नाव असतं, अमुक अमुक व्यक्तीने इतके दान दिले. तर प्राचीन काळी 2000 वर्षापूर्वी ही परंपरा बौद्ध संस्कृतीतून आलेली आपल्याला दिसते. कारण हे शिलालेखांचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला समजतं की हा शिलालेख कोणत्या काळातला आहे. कारण त्या लिपींचं जे स्वरूप आहे त्या लिपीच्या स्वरूपावरून आपल्याला तो काळ ओळखणं अगदी सोपं जातं. कारण सम्राट अशोकाच्या काळात एक वेगळी लिपी होती, त्यानंतर सातवाहन काळात, गुप्त काळात, वाकाटक काळात त्या लिपीचं स्वरूप थोडं थोडं बदललेलं आहे. तर आपल्याला हा सातवाहन काळ दिसतो. या सातवाहन काळात या लिपीचं इथं हे केलेलं आहे. म्हणजे हा लेणी समूह तयार केल्यानंतर हा लेणी समूह कोणी दान दिला आणि या लेणीला काय म्हटलं जायचं या शिलालेखात आपल्याला स्पष्ट उल्लेख दिसतो. जर आपण बघितलं तर हा शिलालेख तुम्हाला मी वाचून दाखवतो. सर्वात पहिले इथं आपल्याला त्रिरत्नाचं चिन्ह यवनस, यवनस हा शब्द आहे. त्यानंतर इथं स्वस्तिक दिलेलं आहे बघा, हे स्वस्तिक. आता हे स्वस्तिक अनेकांना प्रश्न पडतो, हे स्वस्तिक म्हणजे काय असेल? तर बौद्ध संस्कृतीमध्ये स्वस्तिकाला ओम म्हटलं जातं, म्हणजे हा कार्यकारण भाव देखील आहे. तसंच हे चार आर्य सत्याचं देखील प्रतीक आहे. म्हणजे असे 2-3 प्रकारचे याचे अर्थ निघतात. त्यानंतर खालची जी ओळ आहे ती आहे चिटस गतान, चिटस गतान म्हणजे हा चिटस हा व्यक्ती आहे, गतान भोजन मटपो, मटपो हा प आहे, इथं एकाना एक मात्रा आहे, मटपो देय धम्म संघ. म्हणजे यवन, यवन म्हणजे यवन हा जो शब्द आहे हा ग्रीक देशातील नागरिकांना वापरला जायचा. म्हणजे ग्रीक जे राजे होते त्यांना यवन म्हटलं जायचं. आणि हा यवन जो होता, यवन असं चिटस म्हणजे हा चिटस गतान, हा जो चिटस व्यक्ती गतान याने या भोजन मंडपाचं म्हणजे जे हा भोजन मंडप कशासाठी म्हटलं गेलं याला, म्हणजे जे भिक्खू राहायचे या ठिकाणी, हे भिक्खू ज्यावेळी भिक्षाटन करून जे अन्न आणायचे त्यावेळेस ते इथं आणून इथं बसून ते जेवण करत असत आणि त्यामुळे याला भोजन मंडपो असं म्हटलेलं आहे त्या काळातील भाषेमध्ये. तर त्या व्यक्तीने देय धम्म संघ म्हणजे संघासाठी धम्म या देय धम्म म्हणजे धम्मासाठी आणि या संघासाठी या भोजन मंडपाचं दान दिलं आहे, असा याचा अर्थ निघतो. तर आपण प्रत्येकानं ही लिपी शिकणं खूप गरजेचं आहे, कारण ही लिपी शिकल्यानंतर आपल्याला समजतं की ही लेणी कोणी आणि कशासाठी तयार केली आहे. नाहीतर हल्ली कोणीही इतिहास बदलण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपल्याला ऐतिहासिक पुरावे असणे खूप गरजेचे आहे आणि हा सर्वात मोठा ऐतिहासिक पुरावा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. धन्यवाद. आलो आहोत या लेणीमध्ये आणि या लेणीमध्ये जो शिलालेख वाचून दाखवला, त्यानंतर या लेणीचं काय महत्त्व आहे, काय नाही, हे आत्माराम डावरे आपल्याला सांगतील. कारण ते जर एकटे आले असते तर त्यांना हा इतिहास समजला नसता. त्यामुळे त्यांना या शिलालेखाचा जो मी अर्थ सांगितला, यातून नेमकं काय समजलं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. आपले सहकारी सुनील भाऊ खरे यांनी हा जो आपण बघत आहोत शिलालेख, याची संपूर्ण माहिती, ठीक आहे, महाराष्ट्रात असे खूप कमी लोक आहे की त्यांना हा शिलालेखाचा अर्थ काय हा माहीत नाही. परंतु सुनील खरेसारखे असे काही जे लेणी अभ्यासक आहे, त्यांनी या धम्मलिपीचा अभ्यास करून प्रत्येक लेणीवर ती जी भाषा लिहिली असते तिचा अभ्यास करून सत्यता ती पडताळली आणि ती आपल्यासमोर मांडताय. आज सुनील भाऊंचे मनापासून मी आभार मानतो की त्यांनी का ही जी लेणी आहे ही कशासाठी बांधली गेली किंवा कशासाठी तयार केली गेली, का जे भिक्खू आपले जे दान आणत होते आणि सर्व मंडळी ते भोजन करत होते, त्याच्यासाठी हा त्यांची ही लेणी आहे. हे या लेणीच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सांगितलं. मी सुनील भाऊचे मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्रामधील प्रत्येक लेणीमध्ये असा शिलालेख आहे, त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, सत्यता पडताळणं ही आपल्या सर्वांची गरज आहे. सत्यता पडताळणं ही आपली गरज आहे. म्हणून सुनील भाऊ, तुम्ही असं काम करा की हे ज्या लेणीवरचं कोरीव काम आहे याचे तुम्ही व्हिडिओ बनवा, प्रत्येक लेणीमध्ये जा महाराष्ट्रामधल्या आणि कळू द्या प्रत्येकाला का नक्की प्रत्येक लेणी कोणी बांधली, कशासाठी बांधली, कोणी दान दिलं, कोणी यासाठी योगदान दिलं, हे तुम्ही आम्हाला माहिती द्या. तुमचं मनापासून आभार आणि धन्यवाद. जय शिवराय, लाल सलाम.